नमस्कार मित्रांनो, आता आम्ही अ, उर्से टोल नाक्यावरती आहे, म्हणजे आपण मुंबईवरनं पुण्याला येतो ना तिथे. आता आरक्षणाचा विषय बऱ्यापैकी मार्गी लागलेला आहे. इथे सगळ्या ज्या गाड्या थांबलेल्या आहेत, ही सगळी पोरं जेवायला थांबलेली आहेत आणि जे काही पाच दिवस त्यांनी मेहनत केलेली आहे, खरं तर एकोणीसशे ब्याऐंशी पासून ही मेहनत चालू आहे. दोन हजार सतराला परत दुसरा घेर टाकला होता आणि आता कुठे हैदराबाद गॅजेट लागू होऊन मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश झालेला आहे. या संदर्भात सोशल मीडिया जी मुलं सांभाळायची ती ती मुलं माझ्यासोबत आहेत. काय अनुभव तुमचा दोघांचा आणि आता कसं वाटतंय?
अनुभव सांगण्यासारखा म्हणजे काय, तर गेली दोन वर्ष नाही कोणता सण केलाय, नाही कोणत्या पाहुण्याची इथं गेलोत, नाही कोणत्या मित्राची इथं गेलोत, फक्त आणि फक्त समाजाचं काम केलंय. कारण काय, आम्ही ज्या व्यक्तीच्या अंडरखाली किंवा ज्या व्यक्तीच्या विश्वासावर आम्ही जे काम करतो तो व्यक्ती एवढा प्रामाणिक आहे की त्या प्रामाणिकपणाची किंमत आपण कशातही करू शकत नाही. जर त्या व्यक्तीने इंचभर सुद्धा जर आपली नियत ढासळली असती का, तर त्या व्यक्तीच्या घरावर सोन्याचे पत्र असते, परंतु त्या व्यक्तीनं समाजाशी बैमानी केली नाही, म्हणून आज त्या व्यक्तीच्या पाठीमागे आम्ही दोन वर्ष निस्वार्थपणाने त्यांच्या पाठीमागे राहिलो आणि समाजाने देखील एवढं भरभरून दिलंय की त्याची किंमत आम्ही पैशात अजिबात करू शकत नाही. आणि अनुभव सांगायचे म्हणले तर चढ उतार अनेक गेले. कोणी म्हणतंय ह्या आरक्षणाच्या लढ्यामुळं मुलींना शिक्षण मोफत झालं, कोणी म्हणतंय नोंदी सापडल्या, कोणी म्हणतंय कास्ट सर्टिफिकेट निघून व्हॅलिडिटी भेटल्यात, कोणी म्हणतंय अनेक प्रकारचे फायदे झालेत. ह्या सगळ्यांपेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे काय भावांनो, मराठा समाजाला या सगळ्यांपेक्षा जास्त काय तर प्रामाणिक एक नेता भेटलाय. तुमच्या जरांगे पाटलांसाठी आरक्षण महत्वाचं आहे, परंतु तुमच्या आणि आमच्यासाठी जरांगे पाटील महत्वाचे आहेत आणि ते जरांगे पाटील आपण जपले पाहिजेत.
तुमचा अनुभव काय या आंदोलनाचा?
जसं अमोल भाऊनी सांगितलं, अनुभव म्हणजे अं, माझा आवाज बसलाय आता, खूप दिवस झाले माझा आता, पण अं, मागच्या दोन वर्षापासून मनोजसोबत काम करताना प्रामाणिकपणा काय असतो आणि एखाद्या कामामध्ये आपला पूर्ण जीव ओतून देणं, त्यामध्ये मग आपला संसार न बघणे, सगळ्या गोष्टी झाल्या.
आवाजच
एकच सांगायचं, जेवढा त्याग आमचा आहे तेवढा त्याग आमच्या कुटुंबाचा सुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि त्यापेक्षा म्हणताल की जेवढं आम्ही काही थोडंफार जे काही समाजासाठी केलं, जरांगे पाटला वाटला सुद्धा राहून, पण समाजानं आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलंय की तिची गिनतीच होऊ शकत नाही. आज महाराष्ट्रात मोठमोठे मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, ज्या गोष्टी त्यांना भेटल्या नसतील ते आज जरांगे पाटील म्हणून मराठा समाजामुळं त्या गोष्टी आम्हाला भेटल्या समाजासारख्या.
हा.
आपण पाहिलं, पहिल्या दिवशी आंदोलकांना लाईट नव्हती, पाणी नव्हतं, जेवायला नव्हतं. हे सगळं कळल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रातून जे मराठ्यांचं वादळ उभं राहिलं आणि एवढा जेवणाचं खाण्यापिण्याचं सामान मराठ्यांनी अं, मुंबईमध्ये पाठवलं की फक्त आंदोलकच नाही, गणपती बघायला आलेले लोक, मुंबई बघायला आलेले लोक, भारतात फिरायला आलेले लोक, या सगळ्यांना सगळ्या पाटलांनी जीव घातले. म्हणजे पाटील म्हणजे नक्की काय असते ना नाव, ते मराठ्यांनी गेल्या चार दिवसात दाखवून दिलेले आहे. आता सुद्धा आम्ही ज्यावेळी या तळेगावच्या टोल नाक्यावरती थांबलेलो आहे, ही सगळी मुलं जेवत आहेत आणि टोल नाक्यावरती कोणाचीही गाडी हो, त्याला कोण चिवडा देते, कोणी बुंदी देते, कोणी पेरू देते. शेतकरी काय असतो, उदारता काय असते, मराठा काय असतो आणि पाटील काय असते, हे गेल्या पाच दिवसांनी मुंबईने दाखवून दिलेले. आणि नक्कीच भविष्यामध्ये सगळ्या लेकरांना शिक्षण मिळेल, चांगलं अं, नोकऱ्या मिळतील आणि मराठ्यांचा ऊर्जित काळ सुरू झाला आहे असं मला म्हणावं लागेल. It's a rise of Maratha power and Maratha empire again. Yes.